आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पुरोगामी पत्रकार संघ, बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्क व सत्यदर्शी सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने दिला जाणारा आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार याही वर्षी आहिरेश्वर Medical Education Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, लखमापूर येथील उपक्रमशील शिक्षक प्राध्यापक भाऊसाहेब कुवर व इंग्रजी विषयाचे प्राध्यापक योगेश आहिरे यांना सटाणा येथे आयोजित सन्मान सोहळ्यात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी बागलाण तालुक्याचे आमदार दिलीप मंगळू बोरसे, नाशिक विभागीय शिक्षण मंडळाचे सचिव मच्छिंद्र कदम, सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, मिसेस आशिया स्वाती देवरे, अरविंद सोनवणे, मंगेश भांबरे आदींसह सटाणासह परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदर पुरस्काराबद्दल प्राध्यापक कुवर व आहिरे यांच्या संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत रमेश आहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे, संचालक मंडळ, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंखे.